नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाबरोबर चर्चा करत आहोत. शेळी जरा भारी वाटली म्हणून आपण तिची माहिती जाणू. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
नंदू भारत काळे.
काळे साहेब, आपल्याकडे ही शेळी किती वर्ष झालं आहे हो?
ही आता ही 2 वर्ष झाली.
2 वर्ष झालं का?
हा.
बर, 2 वर्षापूर्वी तुम्ही ही शेळी घेतली होती कशी?
सडी गाभण म्हणून म्हणून घेतली नव्हती.
बर.
पण ती म्हणली होती गाभण 2 महिन्याच्या म्हणून.
2 महिन्याची गाभण आहे असं तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं.
हा.
पण ती गाभण नव्हती.
नव्हती.
नव्हती ना?
होती गाभण, पण ती म्हणली आमची गॅरंटी नाही म्हणली, तुझं नशीब म्हणली.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्यांनी गाभण हाय नाही असं काय सांगितलं नव्हतं. पण तुम्ही आणल्यानंतर जर बघितलं तर ही 2 महिन्याची गाभण होती.
गाभण निघाली.
हा, मग तुमच्यात आल्यानंतर वेली.
येईल, हा.
वेल्यावर हिला पहिल्यांदा पिली किती झाली हो?
पिली दोन झाली, दोन्ही बकरी झाली ती.
दोन्ही बोकडच झाली काय?
हा, पहिल्यांदा.
बर बर बर. मग दोन्ही बोकडं आपली ही शिळी केवढी द्यायची?
14,000ची.
14,000ची शिळी. आणि हिला झाल्यानंतरची दोन बोकडं आपण कितीला विकली हो?
हे 16,000 विकली.
दोन बोकडं.
हा.
बर बर.
बारकीच कवळी विकली.
हा.
हा.
ही हिच्याच आहे त्या?
हा. ह्याच्या जायचे ती काळे.
बर बर. ती बी ती हिचीच आहे का?
हा.
बर. आता ही दोन्ही कशी आहे द्या?
गण्या पहिलं आता ही येईल येईल ते आता यायला झाला आता. त्याला आणि 2 महिने टाइम आहे त्याला.
ही वेली का?
हा, येईल ते.
हिला पिली किती झाली?
एक झाले त्याला, पहिल्यांदा झाले.
एकच पिलं झालं.
एक झालं.
आणि ही का ही दोन्ही संघाच्या बहिणी बहिणीच आहेत.
ती ती बहिणी बहिणी बहिणी.
मग ही लवकर येईल हा, म्हणजे लवकर लागू गेली.
हा, ती लागू लवकर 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 झाली.
शेळीची शिंग लय भारी वाटली हो. 14,000ची शेळी हा.
2 महिने झाले ते.
2 महिने झाले.
हा, 2 महिने पिले ती.
ही 2 महिन्याची पिल्ली आहे ती. काय आहे नेमकं?
पाठ बोकडायचं.
पाठबोकड आहे काय?
म्हणजे त्याच्या आधी येईल ते 2 महिने होत आले. मग ती 2 महिने होत आले. दिपाळी दिले, दिपाळी आधी. मग दिपाळीच्या आधी तीच की मग.
2 महिने झाले ना?
दिपाळी बघा, दिपाळीच्या आधी 4-5 दिवस.
बर. हिला बकर कुठलं लावता हो?
बकरं आपलं गावरान बकरं, गावरानच आपलं.
गावरानच. बर बर बर. पिली पिऊन काय दूध निघतंय का?
हा निघते, पण आम्ही काढत नाही, पिली सोडतो आम्ही, काढत नाही, पिल्याला पाहतो आम्ही.
निघतंय. पिल्ल्यांनाच पाजताय. बर. रोज सांभाळायचा कसा?
सांभाळ आपलं असं शेतकरी आपलं रोज आपल्या शेतासारखं गावरान शेतात नेऊन चारायची मोकळी.
तसं नाही, असं रिकामी सोडलेली असते का लांबतीनं मानता हो?
नाही, रिकामी रिकामी रिकामी.
रिकामी असती. बर बर बर.
म्हणजे ही ज्या शिळ्या आणल्यापासून विक्री म्हणलं तर बकऱ्याचीच झाली.
बकऱ्याची झाली.
कारण परत झाले दोन पाटी इथंच आहे त्या आता.
पाट आणि एक पाटी पुन्हा कुत्र्याने फाडली होती, एक बकरी इकली की पुन्हा.
बर.
ते आपण दोन बकऱ्या पुन्हा पाट बकरी जातं, त्यातलं कुत्र्याने फाडलं होतं आणि एक बकरी इकली.
बर. एक बकरं विकलं काय?
हा, त्यातलं.
बर बर. ती बकरं कितीला विकलं?
ती बकरी 12.5 इकलं, 6 महिन्याच होतं.
12.5. म्हणजे अगोदर दोन बकरी विकलेली आणि ही.
पुन्हा पुन्हा पाट बोकड झालता.
हा, त्यातली पाठ फाडली.
कुत्र्याने मेली ती जागेवर, एवढंच होतं बारकं पण.
अरे बर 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 बर. म्हणजे असं बी नुकसान होतं शेळी पालनात.
म्हणजे मग होते आता, मग काय कुत्रे बाहेर फिरसते.
बरोबर आहे, काळजी घ्यायला लागते, कंपाऊंड ही लागते हो जरा.
असं मोकळं सोडा, आता मोकळी चारा सोडल्या.
हम्म. आणताना का अशी जातीवंत ही बघून आणली का आपले अशीच पसंत पडली म्हणून आणली?
अशी पसंत पडली म्हणून आणली अशी आपण शिंगावर पसंत पडली म्हणून, शिंगावर पसंत आपण आणली.
बर, शिंगावरच. हा, नाही हायच तशी बरं का, लयच खास आहे.
हा, पण अंग आपण किती खुराक चालतो, अंग धरत नाही शिळी.
बर.
अंग धरत नाही आपल्या, म्हणजे त्याला गहू आहे, मका आहे, समजा भरला आहे खायला.
गहू मका खोराक असून सुद्धा.
हा, आहे आता तब्येत यायची.
बर. आता येऊन आणल्यापासून अशीच आहे.
आणल्यापासून अशीच आहे, अशीच आहे, त्याचं मॉडेल असं ते.
बर. गाभण गेली का नाही?
आणि नाही आता लागू होईल आता.
बर बर. 2 महिने झाले म्हणता ना येऊन?
हा, तरी लागू होत नाही लवकर. हे 3-3.5 महिने झाल्याशिवाय लागू होत नाही.
लागू होत नाही. बर.
हा, पुन्हा नाही पिल्या पिऊ दिला का मग तेव्हा माज करते ही.
हा. बर बर.
हा,
म्हणजे थोडक्यात माज उशिरानं करते.
उशिरा करते.
हं. माज उशिरानं केल्यावर जरा दोन येतातलं अंतर वाढत जाते पण थोडं, आहे का नाही?
हा, वाढतंय,
त्यातलं अंतर वाढतंय.
अंतर पडतंय थोडा.
हा
ते 2 महिन्याचे 5 महिने घ्यायचं, ते 2 महिने वाढले ना ते. तर ते हा 2 महिने वाढते ते.
हा, करेक्ट करेक्ट. हा,
पण ते त्याच्या ह्याच्यावर आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. सडाला ही चांगली आहे राव शिळी.
चांगला सणाला कसा कसाही बघा, सर सर लय भारी आहे दुधाला.
शिंगच खास आहेत तिची सगळ्यात.
हं. आता ही पांढरं आता मोरल्या बार ना दोन पिढीला कमी पडत नाही म्हणजे काशी.
हा, असल्यावर सगळीच चांगली निघते ती पिली.
ठीक आहे, हा.
हा, बघा ही शिळी सुद्धा आईवरच गेली की शिंगात वळण बिळण.
हा, शिंग बी त्याच्या बी शिंग तशी जायते ना.
हम्म.
लय जर आपलं सरपंच लय मागं लागलं होतं पाठी द्या म्हणून.
बर बर.
<laughs> नाही म्हणलं, पुरलं दिली द्या म्हणलं पाठी.
हम्म. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
हा, धन्यवाद.